एखादी गोष्ट जर आपल्या नशिबात असेल ना, तर ती आपल्याला मिळतेच, मग ती हरवली काय किंवा कोणी घेऊन गेलं काय. तर झालं आहे असं मी तुम्हाला पुढे सांगते. तर कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही पोपळीला आलो आहे, घरी गेलो, छान जेवलो वगैरे आणि माझी मैत्रीण इथेच एका ठिकाणी राहिला आहे, तिला भेटायचं म्हणून आम्ही बाहेर पडलो, कारण थोडासा वेळ होता. तर काकी म्हटलं इथे छान एक मंदिर आहे, देऊळ आहे महाकालीचं, तिथे पण आपण जाऊया, छान गार्डन आहे, मुलं थोडा वेळ खेळतील आणि थोडं रिलॅक्स होईल आणि मग घरी येऊन मग तुम्ही थोड्या वेळाने जावा करून, असं आमचं सगळं ठरलं. आणि आम्ही त्या गार्डनमध्ये आलो, तिथं महाकालीचं मंदिर आहे, तिकडे दर्शन वगैरे घेतलं आणि खूप छान आहे ॲक्च्युली इथं खेळायला वगैरे, पण पाऊस पडल्यामुळे इकडे पाणी साठलं आहे. आणि या मंदिराच्या आवारात एक वेगळ्याच प्रकारची शांतता आणि प्रसन्नता आहे, खूप छान आणि शांत वाटतं. तुम्ही बघाल तिकडे छान हिरवळ, मन इतकं छान प्रसन्न होतं ना काही वेळासाठी. खूप सुंदर परिसर आहे हा आणि तिकडून असं निघायचं मन नाही होत, पण असं प्रत्येक ठिकाणीच आपण थांबत राहिलो तर घरी कधी पोचणार, म्हणून आता सगळ्यांना असं पटकन जाऊया जाऊया ह्यानी आम्ही निघालो. आता म्हटलं पटकन गेल्यावर घरी थोडा वेळ थांबूया आणि जाऊया, असं सगळं आमचं ठरलं. आता हा सार्थक ना मामाला गाडीत चालवायला देत नव्हता, मग त्याला तो पुढे घेऊन बसला. हा सम्यकचा मामा आहे आणि सार्थकचा मामा आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं आठवण काढत होता तोच हा. ह्या आमच्या छोट्या काकी आहेत, सगळ्यात छोट्या, आणि मम्मी आणि प्राजू आमची, मागे आजी बसली आणि स्वरा आहे आणि आमच्या आजीची नात आहे. आणि असं सगळं आमचा सगळा सहपरिवार आम्ही घेऊन निघालो होतो. पप्पा नव्हते आले, पप्पा घरी थांबले होते एका कामासाठी आणि काका पण बाहेर कुठे गेले तर आम्हाला भेटले नव्हते. आणि आता म्हटलं घरी गेल्यावर काका भेटतील, थोडा वेळ थांबूया आणि आपण निघूया. तोपर्यंत काकींना आठवलं की इथं वरती एक छान मंदिर आहे, तिथे पण तुम्हाला नेते, तिथं खूप छान व्ह्यू आहे आणि तुम्हाला खूप आवडेल, म्हणून आम्ही आलो. तर खरंच इतकं सुंदर वाटलं ना, म्हणजे स्वर्गाचं जर काय असेल ना एक चित्र, तर ते तुम्ही इथं पाहू शकता. इतका सुंदर व्ह्यू आहे इथून दिसतोय. पाऊस पडल्यामुळं असेच हिरवळ आहे आणि त्यात इतकं इतकं छान उंचावर हे ठिकाण आहे, इतकं सुंदर वाटलं. 5-10 मिनटासाठी असं निघायची इच्छा नव्हती होत, पण असं संध्याकाळ होत आलेली, त्यामुळे फार वेळ पण थांबता नाही आला मला. पण जो काही वेळ इथे मिळाला ना, चारी बाजूने असलेल्या हिरव्यागार डोंगराच्या कुशीत हे सुंदरसं मंदिर तयार केलं आहे आणि ते उंचावर असल्यामुळं सुंदर हवा आणि त्याची शोभा थोडी अजून वाढली. इतकं शांत वाटत होतं म्हणून सांगू की तिथे नवीन जो व्यक्ती जाईल ना त्याला असं खूप वेळ थांबायची इच्छा होईल, इतकं सुंदर ते मंदिर. बांधकामसुद्धा तितकं सुंदर होतं. छान असा मोठा गाभारा आहे, खूप सुंदर आणि छान रेखीव मूर्त्या इकडे आहेत. छान साईडला छान म्हणजे असं हिरवळीचं असं गार्डन केलेलं आहे, म्हणजे खूप लोकं जरी आले तरी आरामशीर इकडे छान वेळ घालवतील. इतकं सुंदर तिथली इतकी पॉझिटिव्हिटी जाणवली. थोडं आतमध्ये जाऊन आम्ही दर्शन वगैरे घेतलं, बाहेर आल्यावर थोडे फोटो वगैरे शूट केले. मगाशी मी तुम्हाला एक इन्सिडन्स सांगितला ना, नशिबातलं कुठे जात नाही, तर ती इथेच घडली गोष्ट. पुढे जाऊन मी तुम्हाला सांगते, पण माझी एक गोष्ट इकडे राहिली. आणि आम्ही छान दर्शन वगैरे घेतलं, फोटोशूट करायचं म्हणजे थोडे फोटो काढूया वगैरे असं, कारण नेचर खूप छान दिसत होतं. संध्याकाळची वेळ साधारण 6ची वगैरे वेळ झालेली, त्यामुळे छान असं वातावरणात एक वेगळ्या प्रकारचा गारवा होता आणि मोह आवरला नाही. आणि आपण ॲज युज्युअल थोडेसे फोटो वगैरे काढले कारण ह्याच आठवणी असतात, हे छोटे छोटे मुमेंट्स असतात किंवा एक छोटे काही क्षण असतात जे आपण असे कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवतो आणि मग आता आठवण आली की आपण असं बघतो तर खूप छान वाटतं. असे आम्ही थोडेसे फोटो काढले, हे सगळं आवरलं आणि आता आम्ही निघालो घरी. घरी आल्यानंतर काका आले होते, थोडं फ्रेश वगैरे झालो. काका आम्ही यायच्या आधीच बाहेर गेले होते. आल्यावर असं कळलं की ते आमच्यासाठी शॉपिंग करायला गेले होते. तर त्यांनी बरीचशी खरेदी करून आले आमच्यासाठी, साड्या, मुलांसाठी कपडे वगैरे असं. मग ते सगळं चेंज करायचं चाललेलं, पण माझ्या लक्षात आलं की मी माझी पर्स त्या मंदिरात विसरून आले जिकडे आता आपण गेलेलो ते. आणि त्या पर्समध्ये पैसे फार नव्हते, पण त्यामध्ये माझे डॉक्युमेंट्स होते, म्हणजे आधार कार्ड म्हणा, पॅन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन असं सगळं त्यामध्ये होतं. आणि असं झालं ना की आता कुठे विसरले हेच कळत नव्हतं मला. आणि त्यानंतर थोडा वेळ आता असा गेला तर 7, 7:30, 7:45 वगैरे झाले. मग काका म्हटलं एवढ्या रात्री काय तुम्हाला मी पाठवणार नाही आहे, लहान मुलं आहेत आणि आता काही जायचं नाही, आता सकाळी बघू करून. मग काकांनी हे स्टॉक राहिलेला काढला फटाक्यांचा आणि मुलांना घेऊन हे फटाके फोडत होते. त्यांनी खूप एन्जॉय केला, मुलांनी खूप एन्जॉय केला. सार्थकला फटाके बघायला आवडतात, पण त्याला आवाज झालेला आवडत नाही, त्यामुळे त्याला असं वरती घेऊन आम्ही दोघी बसलो होतो आणि हे लोकं छान असे फटाके फोडत होते. बराच वेळ इथे गेला, त्या दरम्यान 2-3 वेळा माझ्या लक्षात आलं की माझी पर्स कुठेतरी हरवली आहे. परत असं कुठे वाटलं की नाही, बहुतेक ना गाडीमध्ये राहिली असेल, खाली गाडी पार्क केली होती आम्ही. पण एकदा जाऊन बघून पण आले, पण गाडीमध्ये पण नाही, पण असं वाटतच नव्हतं की ती हरवली आहे. आणि नंतर छान सगळं आवरलं, घरात जेवण वगैरे झालं, हे सगळा प्रोग्राम चालूच होता. मुलांबरोबर खेळणं, त्याला मामा माऊबरोबर छान वाटत होतं, बाबा होते, आई होते, असं सगळं छान वातावरण चाललं होतं. मध्ये मध्ये मला ते क्लिक होत होतं की माझी पर्स नाही आहे. परत आम्ही घरात गेलो, घरात पण थोडा वेळ मुलं खेळली, जेवण वगैरे झालं आणि मग नंतर फायनली माझ्या लक्षात आलं की नाही, माझी पर्स खरोखरच हरवली आहे, पण मी ती कुठं ठेवली हे आठवत नव्हतं. मग नंतर मम्मीच्या लक्षात आलं की तिकडे तू फोटो काढत होतेस, तिकडे बहुतेक कुठेतरी ठेवल्यासारखी झाली. मग तसं हे पण कन्फर्म नव्हतं आणि आम्हाला सकाळी लवकर जायचं होतं. मग तरी झोपायला 2-2:30 वगैरे वाजले. सकाळी लवकर उठलो. उठल्यानंतर भैया म्हटला मी जाऊन फक्त बघून येतो आहे का म्हणून, आणि तो आणि आमची प्राजक्ता जाऊन बघून आली. तर तिकडे ती पर्स होती. ते देवळातले ते जे होते पुजारी, ते वाट बघत होते की आम्ही येऊ आणि पर्स खूप सांभाळून ठेवली होती आणि मग आम्ही ती घेतली आणि सकाळी 7-7:30च्या दरम्यान आम्ही परत पाटणला यायला निघालो. साधारण असा होता सगळा दिवस. एक दिवस राहणं झालं, मुलांना पण छान वेळ मिळाला आणि खूप सुंदर वाटलं. बरं, तुम्हाला हे ब्लॉग विषय कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.